नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, प्रेमात सुद्धा सध्या जमाना आहे महागड्या भेटींचा. पण महागड्या भेटींसाठी पैसे लागतात आणि पैसे नसतील तर? बघूया असाच एक कमी पैसे असलेला गरीब पण कवी मनाचा प्रेमी आपल्या प्रेयसीला त्याच्या कवितेतून काय म्हणतोय. काहीच नाही माझ्याकडे. कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअरसुद्धा करा. ताजमहाल नाही बांधता येणार, थोडं प्रेमच शब्दात देईन बांधून. कंजूस नको म्हणू ह मला, तुझ्यासाठी अख्खी प्रेमाची तिजोरीच देईन उघडून. विमान नाही घेता येणार मला, शब्दांचे फुगेच मी थोडे फुगवीन. फुग्यांसोबत येशील ना तू, तुला ढगांच्याही वर अगदी खूप खूप उंच उडवीन. टोलेजंग इमारतीत फ्लॅटसुद्धा नाही जमणार, पण तुझ्यासाठी एक शब्दांचंच घर उभारीन, हृदयाच्या कप्प्यात उबदार. माझ्याकडे काहीच नाही, सोने चांदी हिरे मोती आहेत फक्त शब्दांचे अलंकार. आवडतील ना तुला, आहेत खूप भरून पोती. राज्यही नाही आणि मी राजाही नाही, फक्त एक नगरी आहे स्वप्नांची, शब्दांनी सजवलेली. वाट पाहते आहे ती फक्त तुझ्या येण्याची. राज्यही नाही आणि मी राजाही नाही, फक्त एक नगरी आहे स्वप्नांची, शब्दांच्या फुलोऱ्यांनी सजवलेली. वाट पाहते आहे ती फक्त तुझ्या येण्याची, वाट पाहते आहे ती फक्त तुझ्या येण्याची. मित्रांनो, कवीची साद ऐकून येईल का ती? कॉमेंट करून नक्की सांगा. कविता आवडली तर कवितेला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.